Hey hi guys, welcome to my channel. तर आज आहे संडे आणि मी तुम्हाला बोलली होती की आम्हाला लग्नाला जायचं आहे. तर हे बघा, मी रेडी झालेली आहे. तर आम्ही चाललो होतो अमळनेरच्या लग्नाला, मावशीच्या मुलाचं लग्न होतं. तर हे बघा, इकडे निघालो आम्ही आणि इतकं ऊन होतं, म्हणजे आम्ही किती 12 वाजता निघालो. तर 12 वाजता इतकं ऊन असतं, तर घरातून बाहेर निघण्याची अजिबात इच्छा होत नाही. आणि तेव्हाच आम्ही निघालो इतकं उन्हात आणि वरून पण ऊन होतं आणि खालून पण खूप रोड थकलेला होता. आणि श्रावणीला तर लगेच झोप लागून जाते गाडीवर बसल्या बसल्या. तर श्रावणी इकडे झोपलेली होती. आणि माझा अवतार बघा, हवेने सगळं उडत होतं, सगळे केस वगैरे माझे खराब झालेले होते. तर पोचलो आम्ही हॉलवर. तर इकडे अवतार बघा आमचा. आणि इकडे नवरदेव घ्यायला जाण्याची सुरुवात झालेली होती. आणि हा तो हॉल आहे आणि श्रावणीचे पप्पा गाडी लावायला गेलेले आहेत तिकडे. तर हा आहे तो ठगुबाई हॉल, इथे लग्न होतं. आता पटकनमध्ये जाते, एखादी रूम वगैरे बघते, मम्मीला भेटते आणि व्यवस्थित मेकअप वगैरे परत करते, कारण की गाडीवर मेकअप वगैरे सगळं खराब झालेलं आहे. म्हणून आता पटकन जाते आणि श्रावणीला पण तयारी करते आणि माझी पण तयारी करते आणि मग मी तुम्हाला भेटते थोड्या वेळात. तर हे बघा, इथे मेकअप वगैरे झालेला होता आणि मम्मीला पण भेटलो आणि श्रावणी इतकी खुश झाली मम्मीला बघून. तर इकडे फोटोशूट चालू होतं आणि डेकोरेशन बघा किती छान केलेलं आहे, कारण की नवरदेव नवरी अजून आलेले नव्हते स्टेजवर. आणि इकडे हे बघा, माझी सगळी फॅमिली बसलेली मागे. सगळ्यांना खूप बोर व्हायला लागून गेलेलं होतं, कारण की नवरदेव नवरीचा अजून पण पत्ता नव्हता. म्हणून हे बाबा गाणं वगैरे म्हणून सगळ्यांना मनोरंजन करत होते.
गुणवान की बेटी हूँ मैं, प्रेम कलश बरसाऊं ऐसे प्रेम की झोली हूँ. अरे भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ. दुश्मन भी मुझसे डरे, जो टकराए वो मरे. दुश्मन भी मुझसे डरे, जो टकराए वो मरे. फोड़ दो दुश्मन का सीना ओ मैं गोली हूँ. फोड़ दो दुश्मन का सीना ओ मैं गोली हूँ. अरे भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
नाच रे.
भीम राज की बेटी मैं तो जय भीम वाली हूँ.
दादू नाच. नाच ना.
उम्र में बाली भोली भाली शील की झोली हूँ, भीमराज की बेटी मैं तो रंगीन वाली हूँ.
इकडे श्रावणीची बघा किती मस्ती चालू होती. मम्मी राहिली म्हणजे तिला मस्तीच सुचते, कारण की मम्मी 2 दिवसापासून घरी नाही आहे. मम्मी हळदीच्या दिवशी चालली गेलेली होती, म्हणून ती फक्त एकच वेळेस जेवण करते, कारण की तिला मम्मीची खूप आठवण येते. कारण की झोपेत पण ती खूप मम्मी मम्मीच करत राहते. मम्मीशिवाय तिचं मन लागतच नाही, कारण की मम्मी तिला खूप खूप लाड करते, म्हणून तिला मम्मीच पाहिजे राहते. एका वेळेस मी नाही राहिली तरी चालतं तिला, पण मम्मी पाहिजेलच तिला.
चाळून पाहिले कित्येक धर्म ग्रंथ, चाळून पाहिले कित्येक धर्म ग्रंथ, त्यात सापडला बुद्धाचा एकच पंथ, त्यात सापडला बुद्धाचा एकच पंथ. काशीनंदा या मार्गानं, काशीनंदा या मार्गानं, मुक्ती मिळेल लाई, मुक्ती मिळेल लाई. हसतील धमनीच्या पायी माझा.
तर फायनली नवरदेव नवरी आले स्टेजवर. आता लग्न लागायला सुरुवात होते. तर इकडे पूजा वगैरे सुरुवात केलेली होती, लग्न लागायला सुरुवात झाली आहे.
अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं.
हे बघ, त्या कशी बसले बघ आता. तू पण बस. हे बघ कशी बसली बघ.
साधूला दारिकेने दारकच्या गळ्यात पुष्पमाला टाकायची आहे. दुसऱ्या साधूला दारकने दारिकेच्या गळ्यात पुष्पमाला टाकायची आहे आणि तिसऱ्या साधूला आपल्याकडे जे काही पुष्प दिलेले असतील त्या पुष्पांचा वर्षा करून यांना आशीर्वाद द्यायचा आहे.
तर फायनली लग्न लागलं बाबा आता.
तर इकडे सगळे जेवणाला बसलेले होते. तर ह्या आहेत माझ्या मामी. तर यांचं असं म्हणणं होतं की मला पण पाणी पिताना व्हिडिओमध्ये घे म्हणे, म्हणून थोडीशी मस्ती वगैरे चालू होती आमची. आणि इकडे नवरदेव साहेब बघा पाणी वगैरे वाटत होता, कारण की याचं पुढच्या महिन्यात 25 तारखेला लग्न आहे, म्हणून तो आत्तापासूनच कामाला लागलेला होता. आणि इकडे माझी पूर्ण फॅमिली बसलेली जेवायला. मावशी, मावशीच्या मुली, काकू, काका, आत्याच्या मुली, आत्या, बहीण आणि वहिनी, काका, काकूची मुलगी, बहीण वगैरे हे सगळे जेवायला बसलेले होते. माझं जेवण झालेलं होतं, मग मी त्यांना थोडीशी मदत वगैरे करत होती. आणि इकडे श्रावणीची चालू होती मस्ती. आणि माझे ब्लॉग तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगत चला, कारण की जोपर्यंत तुम्ही कमेंट करून मला सांगत नाही तोपर्यंत मला समजणारच नाही की तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सांगत चला. आणि माझं कुठे चुकतं आहे, काय चुकतं आहे हे पण सांगा. आणि इकडे बघा मावशी त्यांची मस्ती चालू होती खाऊ घालण्याची. तर जेवण वगैरे सगळ्यांचं झालेलं होतं आणि इकडे रूमवर येऊन आम्ही थोडासा आराम वगैरे केला, कारण की बाहेर खूपच ऊन होतं म्हणून मग आम्हाला निघता येत नव्हतं. मग थोडासा आराम करू म्हटलं, मग थोड्या वेळात आम्ही निघू म्हटलं. आणि इकडे बघा मावशी काहीतरी सांगत होती मम्मीला, आणि इकडे मामी त्यांचं म्हणणं होतं की मला पण व्हिडिओमध्ये घे, म्हणून थोडासा व्हिडिओ चालू केला मी.
मी चालू उडाणार बे.
आज गाडी नाही ना?
हा?
गाडी नाही. तू ने मन कर राहत जरा.
तर चला मग निघालो आता आम्ही घरी. आणि श्रावणीची इच्छा नव्हती यायची, पण तिला जबरदस्ती आम्ही गाडीवर बसवलं. आणि इकडे बघा श्रावणीची चालू होती मस्ती आणि लॉलीपॉप वगैरे खाण्याचा कार्यक्रम चालू होता आमचा इकडे गाडीवर बसून. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.